उत्तर सोलापूरचे भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मुंबईतील आमदार निवासात सोलापुरातील एका नागरिकाचा मृत्यू झाला आहे. ही घटना आज सकाळी उघडकीस आली आहे. chandrakant dhotre असं मृताचं नाव आहे. त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि वेळेत रुग्णवाहिका उपलब्ध झाली नसल्याची माहिती मिळत आहे. पुढे आलेल्या माहितीनुसार chandrakant dhotre हे कोर्टाच्या कामासाठी मुंबईत आले होते. त्यामुळे ते मतदारसंघातील असल्यामुळे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या खोली क्रमांक चारशे आठ मध्ये ते थांबले होते. दरम्यान सात एप्रिलच्या मध्यरात्री त्यांना अस्वस्थ वाटू लागलं. त्यामुळे त्यांच्यासोबत असणाऱ्या लोकांनी रुग्णवाहिकेला फोन केला, पण ती वेळेत उपलब्ध झाली नाही. परिणामी आमदार निवास नजीक असणाऱ्या पोलिसांच्या दोन नंबरच्या गाडीतून chandrakant dhotre यांना जी टी रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र त्यांच्यावर उपचार सुरू करण्यापूर्वी डॉक्टरांनी त्यांचा मृत्यू झाला असल्याचं घोषित केलं. chandrakant dhotre हे सोलापूरचे आमदार विजय देशमुख यांचे निकटवर्तीय कार्यकर्ते विशाल धोत्रे यांचे वडील होते.